कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या करून नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीची अप्रतिम चवीची आणि चपातीबरोबर, भाकरीबरोबर, टिफिनसाठी किंवा भाताबरोबर सुद्धा खाण्यासाठी अप्रतिम चवीची चमचमीत अशी हिरव्या मुगाची रस्सा भाजी किंवा उसळ तुम्ही म्हणू शकता कशी बनवायची याची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स असल्यामुळे तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही. चला तर मग लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आकाराची छोटी वाटी भरून मी हे हिरवे मूग मोड आलेले घेतलेले आहेत. तर बघू शकता पावसाळ्यात देखील याला छान असे मोड आलेले आहेत. हिरवे मूग असो किंवा मटके असो, शरीरासाठी अतिशय हेल्दी असते. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. मुलांना जरी हिरव्या मुगाची भाजी, डोसा केला तर बरेच वेळेस मुलं खात नाहीत आवडीने, तर अशा प्रकारे जर भाजी बनवली तर मुलं खूप आवडीने खातात आणि शिवाय भाजी ही देखील चवीला अप्रतिम होते. चला तर मग लगेच या भा भाजीला आपण सुरुवात करूया. यासाठी गॅसवरती मी एक कुकर ठेवलेला आहे आणि आपल्याला कुकरमध्येच ही भाजी करायची आहे. तुम्ही म्हणत असाल कढईमध्ये केली तर चवीची होत नाही का, तर होते, पण त्यापेक्षा कुकरमध्ये केली तर अप्रतिम चवीची भाजी नक्कीच होते. एकदा कुकरमध्ये ही भाजी करून बघा. आपण पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे मी याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता तेल छान गरम होऊन द्यायचं आणि लो टू मिडियम गॅसवरती मध्यम आकार छोटी वाटी शेंगदाणे कच्चे घेतलेले आहेत. आता वजनी ग्रॅमने सांगायचं म्हटलं तर तीस ते चाळीस ग्रॅम शे शेंगदाणे असतील. आपल्याला हे शेंगदाणे खरपूस असे या तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. आपण वाटणाची तयारी करून घेतो आहे. तर अशा प्रकारचं वाटण जर या भाजीला वापरलं आणि भाजी कुकरमध्ये केली तर चव अप्रतिम येते. नक्की एकदा या पद्धतीने बनवून बघा. छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे खरपूस शेंगदाणे भाजले की मग मध्यम आकाराची त्याच वाटीने आपल्याला वाटी भरून खोबरं काप केलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे किंवा खिसलेलं खोबरं देखील तुम्ही वापरू शकता. आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या देखील आपल्याला याच्यामध्ये घालून ते देखील याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. छान शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. हे साहित्य छान परतून झालं, खोबरं जास्त आपल्याला इथे भाजून घ्यायचं नाही, फक्त हलकंसं याच्या ह्याच्यामध्ये गरम करून घ्यायचं. पण शेंगदाणे मात्र छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला या तेलामध्ये. शेंगदाणा खोबरं हलकंसं छान भाजून तयार झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे. आता हे साहित्य एका प्लेटमध्ये काढून घेते. शेंगदाणा लसूण पूर्ण थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि देठासकट याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता सुरुवातीला हे फिरवून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून अगदी स्मूथ जेवढं बारीक आपण वाटण करून घेईल तेवढं रस्सा भाजी किंवा आपली हिरव्या मुगाची आमटी अतिशय चविष्ट होणार आहे. यासाठी अगदी बारीक आपल्याला इथे मिक्सरला करून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर साधारण दोन पळी तेल घातलेलं आहे. एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी छान तडतडल्यानंतर हे वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. वाटण छान आता आपण याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. लो टू मिडियम गॅसवरती पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला हे संपूर्ण वाटण याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे.
वाटण एकदम छान असं तयार झालेलं आहे. आणि आता आपण साधारण दोन ते तीन मिनटं लो टू मिडियम गॅसवरती आपल्याला हे सगळं वाटण परतून घ्यायचं. याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. याच्यातला कच्चापणा पूर्ण दूर झाला पाहिजे. आपला पूर्ण दूर झालेला आहे. याच्यामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, एक चमचा धना पावडर घातलेला आहे, एक चमचा मी येथे काळा गरम मसाला आपण साठवणीचा मसाला वापरतो तो घातलेला आहे आणि चवीनुसार अर्धा चमचा इथे मी सुरुवातीला मीठ घातलेलं आहे. आपल्याला सु नंतर अर्धा चमचा किंवा थोडंसं मीठ वरून घालायचं आहे. ज्यावेळेस आपली भाजी पूर्ण होते यासाठी मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. हे सगळे आता छान परतून घ्यायचं आहे. याला पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला हा सगळा मसाला इथे भाजून घ्यायचा आहे. तर आपण सुरुवातीला मसाले खोबरं, लसूण हे छान भाजून घेतलं होतं, पण टोमॅटो वापरल्यामुळे छान तेलामध्ये भाजून घेणं गरजेचं आहे, तरच भाजीला छान चव येऊ शकते. तर बघू शकता छान परतून झालेलं आहे. कडेने याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. पूर्ण याला तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला इथे भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता कडेने तेल सुटले, अधूनमधून सतत त्याला ढवळत राहायचं, नाहीतर मग मसाला लवकर करपू शकतो. तर छान मसाला आपला इथे परतून तयार झालेला आहे. बघू शकता याला छान असं कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. प्रकारे आपला मसाला तयार करून झाल्यानंतर ह्याला पूर्ण तेल सुटल्यानंतर रंग चेंज झाल्यानंतर ग्रेव्हीच्या रूपामध्ये आल्यानंतरच आपल्याला हिरवे मूग हे जे घेतले होते आपण वाटी भरून त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान परतून घ्यायचं आहे. साधारण हा मसाला तयार करण्यासाठी किंवा परतण्यासाठी तीन ते चार मिनटं मला वेळ लागला होता. नंतर परतून घ्यायचं, मिनटं छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि एका साईडला मी गरम पाणी ठेवलं होतं गरम करण्यासाठी. आपल्याला तिथं गरमच पाणी वापरायचं आहे. साधारण मी फक्त एक ग्लास पाणी ते वापरलेलं आहे. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. पण पाणी जर कमी पडलं तर आपण वरनं वापरू शकतो, पण पातळ रस्सा जास्त झाला तर मग चवीला अप्रतिम असा लागणार नाही. यासाठी पाण्याचं प्रमाण अगदी योग्य ठेवायचं. मी फक्त एक ग्लास भरून घातलेला आहे आणि त्याच्या दोन शिट्ट्या फक्त करायच्या आहेत, त्यापेक्षा जास्त नाही किंवा त्यापेक्षा कमीसुद्धा नाही. तर आता कुकरचं झाकण लावून घेते आणि साधारण दोन शिट्ट्या मी इथे करून घेते. शिट्ट्या करून तयार झालेल्या आहेत. आता आपण थंड झाल्यानंतर झाकण काढूया. झाकण काढलेलं आहे तर तुम्ही बघू शकता मस्त अशी छान कट आलेली, मस्त अशी चवीला अप्रतिम, अगदी घरभर घमघमाट सुटलेली मस्त अशी हिरव्या मुगाची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. कार्यक्रमात किंवा लग्नाच्या पंक्तीमध्ये असते अगदी सेम त्या चवीची ही हिरव्या मुगाची भाजी झालेली आहे. आजची भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.